आहे आणि असेच रंग भरण्यासाठी मी आणखी एका गझलकारांना या ठिकाणी आमंत्रित करतोय. नाव सांगण्यापूर्वी मी त्यांची ओळख त्यांच्या शेरांमधून आपल्यापर्यंत पोहोचवतोय. कदाचित हा एक वेगळा प्रयोग असावा. सुरुवातीला शक्यतो नाव सांगितलं जातं आणि नंतर गझलकारांना बोलवलं जातं, परंतु शब्दांतून आधी परिचय देऊ आणि मग आपण गझलकारांना या ठिकाणी बोलू. हे अतिशय सुंदर, लाघवी, मधाळ आणि सहज सोप्या भाषेत लिहिणारे हे गझलकार असं म्हणतात, चेहऱ्यावर चेहरे लावायला शिकलो, चेहऱ्यावर चेहरे लावायला शिकलो, मी जगाच्या सारखे वागायला शिकलो. चेहऱ्यावर चेहरे लावायला शिकलो, मी जगाच्या सारखे वागायला शिकलो, गरज कुठल्याही लिपीची राहिली नाही. सर, यासाठी मी हे प्रस्तुत करतोय. गरज कुठल्याच लिपीची राहिली नाही, गरज कुठल्याही लिपीची राहिली नाही, मी तुझे डोळे आता वाचायला शिकलो, मी तुझे डोळे आता वाचायला शिकलो. मी सादर आमंत्रित करतोय आदरणीय श्री दास पाटील सर यांना की आपण अशीच एक बहारदार गझल या ठिकाणी सादर करावी. आदरणीय श्री दास पाटील सर.
धन्यवाद. एक दोन तीन शेर सुरू होतील आणि मग गझल. कुठे निघावे कळेल नक्की, इथून थोडे पुढे चला. कुठे निघावे कळेल नक्की, इथून थोडे पुढे चला. नवीन रस्ता दिसेल नक्की, इथून थोडे पुढे चला. इथेच जर थांबलो तो आपण, इथेच फडफड असेल ही. इथेच जर थांबलो तर आपण, इथेच फडफड असेल ही. नभात पक्षी उडेल नक्की, इथून थोडे पुढे चला. किती कदा रोज रोज रात्री अधीर स्वप्ने पाहायची, किती कदा रोज रोज रात्री अधीर स्वप्ने पाहायची, कुजून इच्छा मरेल नक्की, इथून थोडे पुढे चला. आणि गझल घेतो हा, मग तो शेरच घेऊ एखादा, नंतर गझल घेऊ. खीळ दारांची निघाली पाहिजे, खीळ दारांची निघाली पाहिजे, माणसे बाहेर आली पाहिजे. खीळ दारांची निघाली पाहिजे, माणसे बाहेर आली पाहिजे. धुमसणारी आग इतके सांगते, धुमसणारी आग इतके सांगते, एक ठिणगी आग झाली पाहिजे. आणि धर्म वाचवतो कोणालाही बघू, धर्म वाचवतो कोणाला हे बघू, एकदा दुनिया बुडाली पाहिजे.
मुकर्रर मुकर्रर.
धर्म धर्म वाचवतो कोणाला, धर्म वाचवतो कोणाला हे बघू, एकदा दुनिया बुडाली पाहिजे. आणि गझल सादर करतोय की ब्रह्मांडाच्या पसाऱ्यातला तुझा नेमका कण ओळख, ब्रह्मांडाच्या पसाऱ्यातला तुझा नेमका कण ओळख, त्यानंतर तू त्याच्यामधले तुझे एकटेपण ओळख. तुला जोखता येईल इथल्या नाण्यांमधले चलणीपण, तुला जोखता येईल इथल्या नाण्यांमधले चलणीपण, या दुनियेच्या हाटामधली बाजारू खणखण ओळख. उमेद जर संपून चालली धरवत नाही धीर जरा, उमेद जर संपून चालली धरवत नाही धीर जरा, त्याच निसरड्या वेळी कुठला घसरत जातो क्षण ओळख. आणि शेर की उंटावरच्या कैक शहाण्यांच्या बुद्धीची किमया ही, उंटावरच्या कैक शहाण्यांच्या बुद्धीची किमया ही, या सल्ल्यांच्या खापरातला तूच तुझा रांजण ओळख. आणि हा एक शेर आहे की की नाकामधल्या नथीस इतक्या तोऱ्याने मिरवत जाते, नाकामधल्या नथीस इतक्या तोऱ्याने मिरवत जाते, परंपरेच्या दागिन्यातली बेमालूम वेसण ओळख. नाकामधल्या नथीस इतक्या तोऱ्याने मिरवत जाते, नाकामधल्या नथीस इतक्या तोऱ्याने मिरवत जाते, परंपरेच्या दागिन्यातली बेमालूम वेसण ओळख. आणि शेर की काय असे व्यापून राहिले तुला सांगता येईच ना, काय असे व्यापून राहिले तुला सांगता येईच ना, ह्या काळाच्या सांध्यावरची भवताची जुळवून ओळख. आणि शेवट शेवटचा शेर आहे गझलचा की दगडू दादा, इकडे याने दगड उचलला, इकडे याने दगड उचलला, वीट उचलली त्यानेही, इकडे याने दगड उचलला, वीट उचलली त्यानेही, ज्यांनी ते हातात दिले त्या मेंदूचे धोरण ओळख, ब्रह्मांडाच्या पसाऱ्यातला तुझा नेमका कण ओळख. इकडे याने दगड उचलला, वीट उचलली त्यानेही, इकडे याने दगड उचलला, वीट उचलली त्यानेही, ज्यांनी ते हातात दिले त्या मेंदूचे धोरण ओळख, ब्रह्मांडाच्या पसाऱ्यातला तुझा नेमका कण ओळख, त्यानंतर तू त्याच्यामधले तुझे एकटेपण ओळख. धन्यवाद.
धन्यवाद सर. ओळख आणि त्याच्यानंतर तत्पूर्वी सादर केलेली की एक ठिणगी आग झाली पाहिजे, ही आस्था, हा विश्वास या गझलकाराच्या मनामध्ये आपल्याला प्रचंड ठासून भरलेला दिसून येतो. आणि एक ठिणगी आग झाली पाहिजे, मला वाटतं ही आग सुद्धा परिवर्तनासाठी अपेक्षित असेल असं आशय जर आपण या ठिकाणी निष्पन्न केला तर तो सार्थकतेकडे पोहोचेल असं मला वाटतं. कारण एका हिंदी गझले.